नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
भरदिवसा घरफोडी करणाऱ्या चोरट्यांच्या आवळल्या मुसक्या, समर्थ पोलिसांची कामगिरी. रस्तापेठ भागात भरदिवसा घरफोडी करून पसार झालेल्या चोरट्याला समर्थ पोलिसांनी अटक केली. चोरट्याकडून दोन सोन्याच्या अंगठ्या, एक तोळ्याची सोनसाखळी असा ऐवज जप्त करण्यात आला. शिवाजी रामचंद्र खंडागळे, वय 29, राहणार छत्रपती संभाजीनगर, सांगलीवाडी, मिरज, जिल्हा सांगली असं अटक करण्यात आलेल्यांचं नाव आहे. याबाबत एका महिलेनं समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. धनत्रयोदशीच्या दिवशी 18 ऑक्टोबर रोजी महिलेनं कपाट उघडलं तेव्हा कपाटात ठेवलेली 50 हजारांची रोकड, दोन तोळ्यांच्या दोन अंगठ्या, एक तोळ्याची सोनसाखळी असा ऐवज लांबवण्यात आल्याचं लक्षात आलं. या घटनेनंतर महिलेने समर्थ पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली. त्यानंतर समर्थ पोलिसांच्या पथकानं तपास सुरू केला. तपासात मिळालेल्या माहितीनुसार सराईत चोरटा खंडागळेला ताब्यात घेण्यात आला. तो कामासाठी पुण्यात आला होता. त्या काळात त्याने ही चोरी केली होती. चौकशीत खंडागळे सराईत चोरटा असल्याची माहिती मिळाली. त्याने सोलापूर शहरात घरफोडीचा गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्याच्याविरुद्ध सोलापूर शहरातील फौजदारी चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही कारवाई पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुजा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली समर्थ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गीते, पोलीस निरीक्षक चेतन मोरे, पोलीस उपनिरीक्षक जालेंद्र फडतरे, पोलीस अंमलदार संतोष पागार, रोहिदास वाघेरे, इम्रान शेख, शिवा कांबळे, अमोल गावडे, शरद घोरपडे, भाग्येश यादव यांनी केले.